कणकवलीमध्ये काही वेळातच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची सभा सुरू होईल.
आपले आपले आमदार आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचेच निवडून देणार आहोत आणि हा संकल्प आजपासून आपण करूया.
आपण बघतो आहोत मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित आहेत. अवघ्या एका दिवसामध्ये हे नियोजन होतं कणकवलीमधलं, कणकवलीच्या सभेचं.
आपल्या समोर ठाकरे साहेब, उद्धव साहेब आपल्याला घराघरात कसं जावं याच्यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी तुमच्या आमच्यासोबत येणार आहेतच.
काल दुपारी ही सभा ठरली आणि काल दुपारी सभा ठरल्यानंतर सर्व शिवसेनेच्या नेत्यांनी नियोजनबद्ध काम केलं आणि त्यामध्ये आमदार वैभव नाईक यांची प्रमुख भूमिका होती. आमदार वैभव नाईक यांनी सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, मालवण असेल, त्यानंतर भराडी कणकवलीमध्ये ही जाहीर सभा त्यांच्या नियोजन होत आहे.
त्यांचं आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून स्वागत करत आहात, याबद्दल मी महिला आघाडी प्रमुख नीलम सावंत उर्फ मथुरा श्रीराम पालव तुम्हा सर्वांचं स्वागत करते आणि थांबते.
त्यांच्या सर सह खासदार विनायक राऊत यांनी देखील मोठी मेहनत घेतली आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कणकवलीमध्ये ही जी सभा होत आहे, खऱ्या अर्थाने काल त्यांची जी पत्रकार परिषद घेतली विनायक राऊत यांनी आणि सांगितलं की रत्नागिरी सिंधुदुर्गचा जो खासदारकीचा प्रचार आहे, प्रचाराचा नारा आहे तो कणकवलीतून फुटणार असं एकंदरीत सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि त्या त्यांना आम्ही प्रश्न देखील विचारला होता की प्रचाराची सुरुवात आहे का ही सिंधुदुर्गाच्या आणि रत्नागिरीच्या जिल्हे खासदाराची खासदाराच्या इलेक्शन जे निवडणूक आहे त्या प्रचाराची सुरुवात ही कणकवलीतून होत आहे काय, तर त्यांनी एक बाजू दुजोरा दिला, आम्ही सुरुवात केलेलीच आहे, आम्ही प्रचाराला सुरुवात केली आहे. उद्धव साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जनसंवाद दौऱ्याच्या माध्यमातून सर्वच जे कार्यकर्ते शिवसैनिक असतील, नेते असतील त्यांना भेटत आहेत. आपण सर्व जे शिवसैनिक आहेत ते पाहत आहोत. पूर्ण जे ग्राउंड आहे, एक उपजिल्हा रुग्णालयासमोरील जे ग्राउंड आहे ते खचाखच भरलेलं आहे. आपण जी लाईव्ह दृश्य पाहत आहोत या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते शिवसैनिक उपस्थित आहेत. काय सांगताय तुम्ही, कुठून आलात,
मी आलो कोळोशीवरून.
काय अपेक्षा करताय शिव उद्धव ठाकरे यांच्याकडून शिवसेनेकडून?
अपेक्षा म्हणजे येथलं जे काय खासदारकी आहे ती शंभर टक्के निवडून देण्याचा प्रयत्न कोकणातून झाला पाहिजे.
झाला पाहिजे. विनायक राऊत हे निवडणुकीसाठी त्यांना खासदारकीसाठी उमेदवार आहेत, चिन्ह बदललाय, काय सांगाल त्याबद्दल?
चिन्ह बदलला तरी शिवसेना बदललेली नाही. शिवसेना ही माणसांच्या रक्तारक्तात आहे, त्यामुळे त्याचा परिणाम होऊ शकतो आणि खासदार निवडून येऊ शकतात शिवसेनेचे.
शिवसेनेचे म्हणजे विनायक राऊत निवडून येऊ शकतात.
विनायक राऊत.
सर्व जे आहेत काही जे शिवसैनिक आहेत ते म्हणतात की विनायक राऊत हे निवडून येऊ शकतात, येणार आहेत आणि आपण त्यांना निवडून देणार आहोत. काही ज्येष्ठ आहेत, कुठून आलाय तुम्ही, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
फणसगाव, देवगड देवगड.
फणसगाव. काय सांगाल एकंदरीत आज वातावरण खूप चांगलं आहे, आज थोड्याच वेळात सभा सुरू होईल.
हो, वातावरण इथलं चांगलं आहे. ह्या टाइमाका सेनेची सीट येणार आहे.
निश्चितच सर्व जे शिवसैनिक आहेत ते मोठ्या संख्येने उपस्थित आपण देखतो. महिला भगिनी देखील आहेत, ज्येष्ठ महिला देखील आहेत, सर्व जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत. आपण पाहत आहोत की ही लाईव्ह दृश्य कशा पद्धतीने हे जे नियोजन केलेलं आहे कणकवलीतलं. आपण येथून जो सर्व माहोल आहे तो देखील दाखवतो आहे. स्टेजच्या ठिकाणी काही वेळातच उद्धव ठाकरे हे येतील आणि सभेला संबोधित करतील आणि जो मेळावा मराठी माणसाचा महाराष्ट्र संरक्षणासाठी उद्धव ठाकरे असा जो बॅनर लावला, दोन होर्डिंग लावले आहेत, त्यामध्ये जी स्क्रीन लावली आहे त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो आहे आणि त्यामध्ये बाळासाहेब ठाकरे आपल्याला संबोधतात असं देखील वाटत आहे. त्यामुळे एकंदरीत कुठे ना कुठेतरी आज उद्धव ठाकरे यांना ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने हे जे आहेत ते सिंधुदुर्गवासी असतील, शिवसैनिक असतील आणि सर्वसामान्य नागरिक असतील हे उपस्थित झाल्याचं आपल्याला एकंदरीत दिसत आहे. आज उद्धव ठाकरे हे कोकण दौऱ्यात होते आणि कोकण दौऱ्यामध्ये त्यांनी आज सावंतवाडीमध्ये पहिली कॉर्नर सभा घेतली, त्यानंतर कुडाळमध्ये घेतली, कुडाळनंतर ते मालवणमध्ये गेले, मालवणमध्ये नंतर भराडी देवीचं दर्शन घेतलं आणि आता ही जंगी सभा, ही जाहीर सभा ही कणकवलीमध्ये होत आहे. येथे पोलीस जे जे नियोजन आहे ते देखील आहे, पोलीस सतर्क आहेत, कारण कुठे ना कुठेतरी या सभेच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस सतर्क देखील आहेत. आपण पाहत आहोत की खूप मोठ्या संख्येने आहेत, काही नागरिक आहेत, अन्य नागरिक आहेत. कुठून आला तुम्ही, काय सांगाल?
भिरवंडेवरून.
भिरवंडेवरून. काय अपेक्षा आहे उद्धव ठाकरेंकडून?
उद्धव ठाकरेमुळे शंभर टक्के सगळे आपलंच म्हणजे सगळे खासदार वगैरे आपणच येणार आहेत, आपलीच सीट आहे. हे शंभर तरी
बदललं आहे, शिवसेना चिन्ह धनुष्यबाण गेलंय, आता मशाल आलाय, तरी देखील
काही काही करून दे, कुठलंही चिन्ह येऊन दे, विनायक राऊतच इथे उजवे होणार आहेत.
काका कुठून आला तुम्ही, काय सांगाल?
आम्ही कोर्ट कमते रा हा.
म्हणजे सिंधुदुर्गाच्या कानाकोपऱ्यातून येत आहे तुम्ही, काय अपेक्षा आहे शिवसैनिकांकडून?
हा. अपेक्षा म्हणजे पूर्वीसारखं त्यांनी व्यवस्थित राजकारण करावं ही अपेक्षा आहे. सोयी सुविधा म्हणा.
थंडी असते, जर्किन आणि टोपी घालून आला तुम्ही हे भाषण ऐकण्यासाठी?
हो. आम्ही बाळासाहेब ठाकरेंपासून शिवसैनिक आहोत, त्यावेळेपासून.
त्यावेळेपासून.
हा.
नाव कसं आपलं?
दऊ दिनकर राणे.
काका, बरीच वर्ष शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून शिवसैनिक आहेत, टोपी आणि जर्किन घालून आले कारण थंडी वाजत असते आणि तरी देखील ते भाषण उद्धव ठाकरे यांचं ऐकण्यासाठी आलेले आहेत. आपण बघ, हा जो जनसमुदाय आहे तो उद्धव ठाकरेंच्या सभेसाठी आलेला आहे. आपण थोड्याच वेळात उद्धव ठाकरे हे या ठिकाणी येतील आणि या सभेला संबोधतील. आपण सध्या सुशांत नाईक, युवा जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांचे भाषण चालू आहे. त्यानंतर मग संदेश पारकर असतील, सतीश सावंत असतील, अतुल रावराणे असतील, त्यानंतर मग वरुणभाई दुधवडकर असतील, खासदार विनायक राऊत असतील, हे सर्वच जण आता थोडे भाषण सुरू होईल आणि त्या दरम्यान ही जी मोठी लोकसंख्या आहे ती उपस्थित आहे. आपण सर्वच ठिकाणी बघितली की कशी परिस्थिती होती आणि मोठ्या संख्येने हे जे आहे ते शिवसैनिक उपस्थित आहेत हेच दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जाहीर सभा ही कणकवलीत होत आहे आणि या दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्ग खासदारकीच्या प्रचाराला देखील सुरुवात होणार आहे, एवढंच मात्र इथे दिसत आहे. Umesh Buchade, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.